भारताच्या उत्तर पूर्वेला ब्रह्मपुत्रेच्या किनारी वसलेले एक प्राचीन मंदिर आहे, जिथे देवीची मूर्ती नाही, पण आहे एक शक्तीपीठ, देवीच्या योनीचं प्रतीक. ही आहे कामाख्या देवी. तिचं मंदिर, तिची पूजा आणि तिच्याभोवती गुंफलेली तांत्रिक परंपरा, हे सर्व वेगळ्याच आध्यात्मिक जगाची दार उघडतं. चला तर मग जाणून घेऊया कामाख्या देवीचं रहस्य. पौराणिक कथेत देवांना शरण गेलेली ही सृष्टीची जननी देवी. पुराणकथेप्रमाणे दक्षयज्ञ सतीने आपल्या पती शंकराचा अपमान पाहून आत्मदहन केले. शंकराने रुद्रतांडव करत तिचे पार्थिव शरीर फिरवले आणि जिथे जिथे तिचे अवयव पडले तिथे झाले शक्तीपीठ. गुवाहाटीतील नीलाचल डोंगरावर तिचा योनीचा भाग पडला आणि तिथे स्थापन झाली कामाख्या देवी. कामाख्या मंदिर हे केवळ मंदिर नाही, एक अभिव्यक्त स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. गर्भगृहात देवीची मूर्ती नाही, आहे एक खडकातून वाहणारा एक झरा, लाल वस्त्रात गुंडाळलेला देवीचा योनीचं प्रतीक. हे मंदिर 8व्या शतकात बनले. पुढे अनेक वेळा नूतनीकरण झाले. त्याचं शिखर अर्धा गोलाकार आणि आतून आहे गूढ व प्रवाही. मंदिर परिसरात दशमहाविद्या म्हणजे 10 देवीचे वेगवेगळे मंदिरे आहेत. भारतातील 51 शक्तिपीठामध्ये कामाख्याचं स्थान वेगळं आहे. हे आहे तांत्रिक परंपरेचं केंद्र. येथे कुलाचार, वामाचार यांच्यासारखे तंत्रमार्गाचे अनुष्ठान आजही होतात. जंगलात, गुहामध्ये साधना करणारे साधू इथे देवीची कृपा शोधतात. आसामच्या जनजाती, बौद्ध आणि हिंदू परंपराचा एकत्र संगम इथे दिसून येतो. प्रत्येक वर्षी जून महिन्यात देवी रजस्वला होते, म्हणजेच तिला मासिक पाळी येते आणि मंदिर 3 दिवस बंद राहते. ही आहे अंबुबाची मेळा. मासिक पाळीचा उत्सव म्हणून साजरा होणारी एकमेव धार्मिक घटना. या काळात लाखो भक्त येतात. साधू संत, संन्याशी, अघोरी. देवीला अन्न, अंगवस्त्र अर्पण केले जाते आणि अंगोदक पवित्र पाणी प्रसाद म्हणून वाटले जाते. हा उत्सव म्हणजे स्त्री शक्तीच्या नैसर्गिक चक्राचा स्वीकार होय. कामाख्या देवीची पूजा काही लोक अंधश्रद्धा मानतात, पण अनेकांच्या मते ही आहे स्त्रीच्या शरीराची आणि शक्तीची पूजा. मासिक पाळी म्हणजे अपवित्र असं मानलं जातं, पण येथे तेच रक्त, तीच अवस्था पवित्र मानली जाते. हे मंदिर आपल्याला विचारांना हादरवून टाकते आणि आपल्याला विचारायला लावते, स्त्री म्हणजे वंदनीय की वर्ज्य? कामाख्या देवी केवळ शक्तिपीठ आणि ती आहे प्रश्नांची देवी, तंत्राची देवी आणि मुक्तीची देवी. ती स्त्री देहाच्या सर्व अवस्थांना पवित्र मानते. ती आपल्याला आठवण करून देते की श्रद्धा आणि विज्ञान, अध्यात्म आणि शरीर, सर्व कशाचं एक पवित्र अस्तित्व आहे.